श्री स्वामी समर्थ. नमस्कार. तुमचे सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत तर ते म्हणजे बघा, अतिशय महत्त्वाची आणि प्रभावशाली अशी ही सेवा आहे, आपल्याला उद्या न चुकता करायची आहे. उद्या आहे श्रावण महिन्यातील दुसरा सोमवार. बघा, श्रावण महिन्यामध्ये प्रत्येक सोमवारी वेगळी शिवमूठ असते, म्हणजे वेगळं धान्य असतं. त्याच प्रकारे या वर्षी पहिल्या श्रावण सोमवारी तांदळ होते शिवमूठ, उद्या आहे तीळ शिवमूठ. मग आपण तिळाच्या संदर्भामध्ये या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत, तर तुम्ही माझा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. व्हिडिओला नवीन असाल लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. बघा, आता उद्या आहे शिवमूठ तीळ. मग अगदी प्रत्येक व्यक्तीला प्रश्न पडलेला आहे की मग शिवमूठ तीळ आहे तर मग आपण उद्या काळे तिळाची शिवमूठ व्हायची की शुभ्र पांढऱ्या तिळाची शिवमूठ व्हायची? अगदी या संदर्भात आपण जाणून घेणार आहोत, तर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. व्हिडिओला नवीन असताल लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. बघा, श्रावण महिना हा पवित्र महिना भोलेनाथांना समर्पित आहे. अगदी आपण आपल्याकडून होईल तेवढ्या सेवा करण्याचा प्रयत्न करत आहोत. व्रतवैकल्याचा महिना आहे, सण देखील असतात या महिन्यामध्ये. अगदी बघा, व्रत आणि सण या सर्व गोष्टी म्हणजे हा महिना एक पर्वणीच आहे. आता श्रावण महिन्यातील सोमवारी आपल्याला शिवलिंगावर काळे तीळ वाहण्याचा एक उपाय करायचा आहे. आपण शिवमूठबद्दल देखील जाणून घेणार आहोत, पण अगदी बघा आता काळ्या तिळाचा काय उपाय आहे तो देखील आपण अगोदर बघूयात. आता काळे तिळच का बरं, श्रावण सोमवारीच का, आपण हे देखील सर्व सविस्तररित्या जाणून घेणार आहोत. बघा, दारिद्र्य अगदी सात पिढ्यांचं दारिद्र्य तुमचं दूर होईल, कुटुंबातील प्रत्येक सदस्याची प्रगती होईल, हाती घेतलेलं काम तुमचं अगदी निर्विघ्नपणे पार पडेल. मग तुमची शेती असू द्या, व्यवसाय असू द्या, मग तुमचं कोणतंही छोटं किंवा मोठं काम असू द्या, नक्कीच त्यामध्ये तुम्हाला यश येईल बघा आणि तुमच्या नशिबाची साथ देखील मिळेल. भोलेनाथ म्हणजे त्यांचं नावच बघा भोलेनाथ आहेत. अगदी भोळ्या साध्या सोप्या भक्तीला देखील पावतात. श्रावण सोमवारी शिवपूजेचं महत्त्व, श्रावण महिना अत्यंत भोलेनाथांना प्रिय आहे. दर महिन्यात दर सोमवारी उपवास, अभिषेक बघा अगदी आपल्या आयुष्यातील संकटाचा नाश होतो. विशेष जे व्यक्ती श्रावण सोमवारी शिवलिंगावर काळे तीळ वाहतात त्यांच्या जीवनामध्ये दारिद्र्य नक्कीच दूर होतं. काळ्या तिळाचं बरं का रहस्य, बरं का व्हायचे, याचा उपयोग अगदी वैदिक काळापासून केला जात आहे. तिळांना पवित्रता, पापक्षालन आणि दुर्भाग्य नष्ट करणारा घटक मानलं जातं. काळा तीळ म्हणजे बघा कर्मक्षालन व दारिद्र्य नाशासाठी अत्यंत प्रभावी मानला जातो. बघा अगदी आपल्या शास्त्रामध्ये देखील काळे तीळ म्हणजे पवित्रतेचं प्रतीक आहे. मृतात्म्यासुद्धा उद्धार करतं. पद्मपुराण देखील सांगतं काळ्या तिळाच्या अर्पणाने शिव अतिशय प्रसन्न होतात. आता मृतात्म्याचं म्हणजे बघा अगदी आपल्या पितरांसाठी देखील आपण कोणता उपाय करायचा असेल का तर त्यामध्ये बघा काळे तीळ आपण वापरतो. म्हणजे कुठे समजा आपल्याला पितृदोष वगैरे असेल तर आपण काळ्या तिळाचा नक्कीच वापर करतो बघा. आता काळा रंग म्हणजे दोषनाशक आहे. काळ्या रंगाचे तीळ नकारात्मक ऊर्जा शोषून घेण्याचं सामर्थ्य ठेवतात. शिवलिंगावर ते चढवल्याने ती नकारात्मक ऊर्जा नष्ट होते आणि कर्ममोचन, पापक्षालन. काळ्या तिळामध्ये संपूर्ण आयुष्यभर साचलेली दोषात्मक ऊर्जा नष्ट करण्याची एक शक्ती आहे. हे तीळ अर्पण केल्याने पूर्वजांच्या पापाचंही क्षालन होतं. मी तुम्हाला आत्ताच म्हटलं की जेव्हा कुठे पितृदोष असतो त्या वेळेस आपल्याला कुठे उपाय करायचा असेल तर आपण काळ्या तिळाचा नक्कीच उपयोग करतो. श्रावण सोमवारी काळे तीळ शिवलिंगावर वाहतो त्यांच्या घरात कधीच दारिद्र्य राहत नाही. ना घरामध्ये वादविवाद होतात, जीवनातील सर्व विघ्न दूर होतात. तिळात भरपूर प्रमाणात ऊर्जा आणि एक आयुर्वेदिक औषधी घटक देखील आहेत. आयुर्वेदात काळ्या तिळांना कफ व वात दोषनाशक मानलं जातं. आता तिळाचा उपयोग केल्याने शरीराची उष्णता वाढते, जी श्रावणात उपयुक्त असते. घरातून दारिद्र्य हद्दपार करण्यासाठी काळ्या तिळाचा वापर केला जातो. आता शिवलिंगावर अर्पण का करायचे बरं? प्रत्येक श्रावण सोमवारी सकाळी अगदी आपल्याला स्वच्छ स्नान करून अगदी सात वेळा अकरा वेळा ओम नमः शिवाय मंत्र म्हणत आपल्याला काळे तीळ शिवलिंगावरती अर्पण करायचे आहेत. त्यानंतर दूध किंवा पाणी देखील अर्पण करायचं आहे. मग आता काळे तीळ अर्पण करणं नाही झाले तर तुम्ही तिळाच्या तेलाचा दिवा देखील लावू शकता. काळ्या तीळ जर आपल्याला नाही अर्पण करणं झाले तर आपल्या देवघरामध्ये विशेष शनिवारी आणि सोमवारी याचा राहू दोष शनिदोष देखील आपला दूर होतो बघा.
तीळ मिश्रित म्हणजे आपल्याला ज्या पाण्याने आपल्याला जलाभिषेक करायचा आहे भोलेनाथांचा, त्या पाण्यामध्ये आपण तीळ देखील टाकू शकतो. याला तीळ मिश्रित अभिषेक देखील म्हटलं जातं. तुम्ही अकरा दिवस जर हा उपाय केला तर तुमच्या जीवनातील क्लेश, जे काही आजार, दारिद्र्य नक्कीच दूर होतील. अतिशय खात्रीशीर असा हा उपाय आहे आणि शंभर टक्के प्रभावशाली आहे. बघा, अन्नात काळ्या तिळांचा समावेश करा, विशेष म्हणजे उपवासाच्या दिवशी तिळाच्या लाडूचं सेवन करा. शरीराला ऊर्जा आणि मनाला शांती मिळते. तिळाचं स्नान जलात मिसळा, शरीराच्या आजारावर उपाय होतो. श्रावणात किंवा घरात तिळाचा उपाय करा, लक्ष्मी घरात स्थिर राहते. आपल्या दरवाजापुढे तिळाचं पाणी शिंपडा, म्हणजे बघा आपल्या घरातील जे काही दोष आहेत, जी काही नकारात्मकता आहे ती नक्कीच दूर व्हायला आपल्याला मदत होईल. बघा, एका तांब्यामध्ये थोडीशी हळद, काळे तीळ टाका आणि हे पाणी आपल्या पूर्ण घरामध्ये शिंपडा. कारण की बघा यामुळे आपल्या घरातील जे काही दोष आहेत ते नक्कीच दूर व्हायला आपल्याला मदत होईल. मग तुमची कितीही कठीण इच्छा असू द्या, ती देखील नक्कीच पूर्ण होईल आणि तुमच्या जीवनातील ज्या काही समस्या आहेत त्या देखील दूर होतील. आता हा उपाय बघा तुम्ही श्रावण सोमवारी करू शकता. श्रावण सोमवारी जर करणं शक्य नाही झालं तर श्रावण महिन्यामध्ये तुम्ही कधीही करा. आणि बघा हा उपाय करताना मात्र आपल्याला ओम नमः शिवाय या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करायचा आहे. नंतर हे तीळ बघा आपल्याला शिवलिंगावरती व्हायचे आहे, जेणेकरून बघा हे तीळ आपण अभिमंत्रित करायला आहोत, त्यामुळे आपल्या जीवनातील जे काही दोष आहेत ते देखील दूर होतील. मग तुम्ही दिवा जरी लावत असलात तरी देखील आपल्याला ओम नमः शिवाय मंत्राचे पठण चालूच ठेवायचे आहे. घरात पाणी जरी शिंपडत असलात तरी देखील आपल्याला ओम नमः शिवाय मंत्राचे पठण चालूच ठेवायचे आहे. अशा प्रकारे अगदी साधा आणि सोपा हा जो उपाय आहे तो आपल्याला श्रावण महिन्यामध्ये तुम्ही कधीही करा, बघा तुमच्या जीवनातील सर्व विघ्न दूर होतील. तसेच बघा आता उद्या दुसरा श्रावणी सोमवार आहे, शिवमूठ आलेले आहे तीळ, तर मग आपल्याला उद्या शिवमूठ वाहताना मात्र आवर्जून पांढरे तीळच घ्यायचे आहेत. अशा प्रकारे बघा आजच्या व्हिडिओमध्ये आपण तीळ आणि काळे तीळ वाहिले म्हणजे उपाय तो जाणून घेतलेला आहे. तर बघा तुम्हाला जर माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच तुम्ही व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. धन्यवाद.